नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे एकोणतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार एकशे एकावन्न, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे आठशे. पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक आहे अडतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.